पितृपक्षात mahalaxmi yog आणि gajkesari yog जुळून आलाय. यामुळे 9 राशींना हा काळ वरदानाचा ठरू शकणार आहे. या काळात सर्वोत्तम संधी मिळणार आहेत आणि लाभच लाभ होणार आहे असं सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त पितृपक्षात जुळून आलेल्या mahalaxmi योगाचा आणि गजकेशरी योगाचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव असेल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. चातुर्मासातील पितृपक्ष सुरू आहे. यंदाचा पितृपक्ष कालसर्पयोगात असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहण झाल्यानंतर आता सर्व पितृ अमावस्या म्हणजेच पितृपक्षाच्या सांगतेला सूर्यग्रहण असणार आहे. त्याचबरोबर चंद्रासह अन्य ग्रहांच्या गोचरामुळे विविध प्रकारचे योग जुळून येत आहे असं सांगितलं जात आहे. या कालावधीत वृषभ राशीत चंद्र आणि गुरुची युती होऊन gajkesari yog जुळून येतोय. त्यानंतर मिथुन राशीत मंगळ आणि चंद्राच्या युतीनं mahalaxmi yog जुळून येत आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्य आणि चंद्राची युती कन्या राशीत होणार आहे. कन्या राशीत केतू ग्रहासोबत सूर्य चंद्राचा त्रिग्रही योग जुळून येणार आहे. या तीनही ग्रहांचा मीन राशीत असलेल्या राहू ग्रहाशी समसप्तक योग जुळून येत असल्याचं सांगितलं जात आहे. यासह बुध ग्रह कन्या राशीत गोचर करणार आहे. यावेळी सूर्यासोबत बुधादित्य राजयोग जुळून येत आहे. बुध कन्या राशीत आल्यामुळे भद्र राजयोग तयार होत आहे. या एकंदर ग्रहस्थितीमुळे काही राशींना अचानक dhanlabh, करिअर, व्यवसायात फायदा, नफा होऊ शकतो असं म्हणतात. नोकरीत पद पैसा वाढू शकतो असंही सांगितलं जात आहे. त्यातली पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी हा काळ फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. करिअरच्या क्षेत्रातही बरेच फायदे मिळू शकतात. प्रयत्नामुळे उच्च प्रगती होऊ शकते. व्यवसायात भरपूर फायदा होणार आहे. शिवाय आर्थिक स्थिती चांगली राहील. अचानक dhanlabh होऊ शकतो. जोडीदाराबरोबर चांगला वेळ जाईल. सहलीला जाण्याचे नियोजनही मेष राशीच्या व्यक्ती या काळामध्ये करू शकतात. त्यानंतरची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी आगामी काळ भाग्याचा ठरू शकतो. नशिबाची साथ या काळामध्ये वृषभ राशींच्या लोकांना मिळणार आहे. करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित यश मिळू शकतं. देवावरील विश्वास अधिक दृढ होईल. घरात धार्मिक शुभ कार्य होतील. वृषभ राशीच्या लोकांचं मन धार्मिक कार्यात सर्वाधिक केंद्रित असेल. आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. बँक बॅलन्सही वाढेल. परदेशात करिअर करण्याचा विचार जर वृषभ राशीच्या व्यक्ती करत असाल तर त्यांची इच्छाही पूर्ण होऊ शकेल. त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी शुभ प्रभावामुळे धन वाढ होऊ शकेल. व्यवसाय करणाऱ्यांना लाभाच्या अनेक संधी मिळतील. कमाईची उत्तम संधी मिळेल.
उत्पन्न वाढेल. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात अभूतपूर्व यश मिळू शकेल. कुटुंबात आणि समाजात मान सन्मानही वाढेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी शुभ प्रभावामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग यश मिळणार आहे. आर्थिक प्रगती होईल, नातेसंबंध सुधारतील, कुटुंबात भावंडांचं प्रेमही वाढेल, धार्मिक कार्यात रुची वाढेल. शिवाय तूळ राशीच्या व्यक्ती कुटुंबात आनंदी राहतील. पैसे कमवण्याच्या अनेक नवीन संधी तूळ राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये मिळू शकतात. व्यावसायिक लोकांच्या आर्थिक स्थितीत कमालीची सुधारणा होऊ शकेल. परदेशात जाण्याचे स्वप्न पाहू इच्छिणाऱ्या तूळ राशीच्या व्यक्तींचे स्वप्न पूर्ण होऊ शकते असं सांगितलं जात आहे. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मेहनतीचं फळ मिळू शकेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित चांगली संधी मिळाल्यास मन प्रसन्न राहील. एखादी योजना किंवा संस्थेबाबत काम करण्याची संधी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मिळू शकेल. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण होईल. व्यवसायाच्या संदर्भात कोणतेही पाऊल वृश्चिक राशीच्या व्यक्ती उचलणार असाल तर तेही फायदेशीर ठरू शकेल. काही प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीनं जीवनाशी संबंधित कोणतीही मोठी समस्या सोडवण्यात मदत मिळेल. एखादा वाद चर्चेतून सोडवला जाईल. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीसाठी हा काळ अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो. जीवनात अनपेक्षित प्रगती दिसून येऊ शकते. जुने मित्र भेटू शकतात. आर्थिक संकट दूर होण्याची शक्यता या काळामध्ये आहे. पैशाशी संबंधित समस्यांपासून सुटकाही या काळामध्ये धनुराशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. व्यवसायात आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होऊ शकेल. नोकरीत प्रगतीबरोबरच व्यवसायात प्रगती होऊ शकेल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना शुभ प्रभावामुळे नोकरीच्या चांगल्या संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी प्रगती होईल. नवीन वाहन खरेदी करू इच्छिणाऱ्यांना यश मिळू शकतं. कौटुंबिक जीवनात संबंध मधुर होतील. धार्मिक कार्यात रुची राहील. कुटुंबासोबत सहलीला जाऊ शकता. याचबरोबर नोकरदारांना त्यांच्या कामात यश मिळू शकतं. सामाजिक कार्यातही मान सन्मान मिळण्याची संधी या कालावधीमध्ये मिळू शकते असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीसाठी सुद्धा हा काळ शुभ आणि फलदायी सिद्ध ठरू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहू शकेल. मित्रांकडून आर्थिक लाभ होऊ शकतात. करिअरमध्ये मोठी प्रगतीही होऊ शकेल. कुटुंबातील सदस्यांना आर्थिक लाभ या काळामध्ये होऊ शकतो. शिवाय कुंभ राशीच्या नोकरदारांचे पगार या काळामध्ये वाढू शकतात आणि व्यवसायातही लाभ होईल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे मीन रास.
मीन राशीसाठी आगामी काळ शुभ ठरू शकतो. नशिबाने साथ दिली तर नियोजित कामे वेळेवर पूर्ण होऊ शकतात. नोकरदारांना अपेक्षित पदोन्नतीही मिळू शकेल. नोकरी बदलण्याचा विचार जर मीन राशीच्या व्यक्ती करत असाल तर चांगल्या संधी उपलब्ध होतील, परंतु हितचिंतकांचा सल्ला यावेळी आवर्जून घ्यावा. चैनीशी संबंधित गोष्टींवर पैसा खर्च होईल. इच्छित किंवा बहुप्रतीक्षित वस्तू घरात आल्यावर आनंदाचं वातावरण राहील. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकतो. व्यवसायात लाभ आणि प्रगतीची शक्यताही आहे असं सांगितलं जात आहे. तर पितृपक्षात जुळून आलेल्या mahalaxmi गजकेशरी योगामुळे 9 राशींना हा काळ वरदानाचा ठरू शकणार आहे. चातुर्मासातील पितृपक्ष सुरू आहे. यंदाचा पितृपक्ष कालसर्पयोगात असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहण झाल्यानंतर आता सर्व पितृ अमावस्या म्हणजेच पितृपक्षाच्या सांगतेला सूर्यग्रहण असणार आहे. एकंदरच या ग्रहस्थितीमुळे काही राशींना अचानक dhanlabh, करिअर, व्यवसायात फायदा, नफा होऊ शकतो. शिवाय नोकरीत पद पैसाही वाढू शकतो असं सांगितलं जात आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.